आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर उपविभागात अवैध वाळू उत्खनन रोखण्यास संपूर्णतः अपयशी ठरून साठेबाजी करणाऱ्या दोन महसूल अधिकाऱ्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज निलंबित केले. तुमसरचे उपविभागीय अधिकारी दर्शन निकाळजे आणि तहसीलदार मोहन टिकले अशी निलंबित झालेल्या अधिकाऱ्यांची नावे आहेत. नागपूर ग्रामीण भागातील कायदा सुव्यवस्था मजबूत करण्यासाठी राज्य सरकारने 6 नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या पोलीस ठाण्यांच्या निर्मिती प्रक्रियेला वेग देण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नवीन पोलीस ठाण्यांमुळे गावांमधील गुन्हेगारीचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. नागपूर ग्रामीण भागातील कायदा सुव्यवस्थेसाठी हा निर्णय मैलाचा दगड ठरेल. महसूल मंत्री बावनकुळे यांनी यावेळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकल्पाला प्राधान्य देऊन कामं पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. नागपूर विभाग मध्य रेल्वे अजनी इलेक्ट्रिक लोकोशेड येथे हाय रिच पॅन्टोग्राफ HRPT चाचणी यंत्रणेची यशस्वीपणे स्थापना केली आहे. ही चाचणी व्यवस्था इलेक्ट्रिक इंजिनांच्या देखभाल कार्यक्षमता आणि कार्यसुरक्षेत लक्षणीय वाढ करणारा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. ही स्वदेशी चाचणी यंत्रणा स्थानिक स्तरावर विकसित करण्यात आली असून सध्या अजनी येथे कार्यरत असलेल्या 47 इलेक्ट्रिक इंजिनांमध्ये वापरल्या जाणाऱ्या HRPTची सर्वसमावेशक चाचणी करण्यास सक्षम आहे. नवीन चाचणी बेंच HRPTचे कार्य आणि कार्यक्षमतेची संपूर्ण तपासणी करण्यासाठी उपयुक्त आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सवांतर्गत आज 9 एप्रिलला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे प्रतिष्ठान, बाबू हरदास एलेन बहुउद्देशीय संस्था, बौद्ध इतिहास आणि सांस्कृतिक संशोधन संस्था आणि नागार्जुन संग्रहालय यांच्या वतीनं सम्राट अशोक, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, महापंडित राहुल सांकृत्यायन, महात्मा फुले, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या स्मृती आणि जयंती पर्वानिमित्त अभिवादन परिक्रमेचे आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे तथा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन संघर्षातील ऐतिहासिक घटनाक्रमांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन भदंत नागदीपंकर महाथेरो यांच्या हस्ते सकाळी पार पडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.